पृथ्वीवर फक्त प्लास्टिक टिकतं हा मुळशी पॅटर्नमधला डायलॉग तुम्ही ऐकला असेल आणि ते खरं पण आहे. प्लास्टिक पूर्णपणे विघटन व्हायचं असेल तर साधारण 20 ते 1000 वर्ष लागू शकतात. पण तुम्ही म्हणत असाल आज अचानक प्लास्टिक प्लास्टिक का करायला लागलाय, तर त्याला कारणही तसंच आहे. ह्या प्लास्टिकनं एका मातेचा आणि तिच्या पोटात वाढत असलेल्या बाळाचा जीव घेतलाय, पण ते माणूस नाहीयेत. चला तर मग काय आहे संपूर्ण प्रकरण ते बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर त्याचं झालं असं की 17 मेच्या सकाळी सकाळी काही स्थानिक लोकांना एक मादा हत्ती भारतीय विद्यापीठाच्या मागच्या बाजूला पडलेली दिसली. त्यासोबत होतं एक गोंडस हत्तीचं पिल्लू. स्थानिकांनी वनविभागाला कळवलं. वनविभागाच्या डॉक्टरांची टीम तिथं पोहोचली. डॉक्टरांनी जेव्हा जवळ जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या छोट्याशा पिलानं त्याच्या आईच्या जवळ कोणालाही येऊ दिलं नाही. थोड्या वेळानं पिल्लाला बाजूला करून त्याच्या आईची अवस्था चेक करण्यात आली तर त्या हत्तीनीची अवस्था बिकट असल्याचं त्यांना समजलं. नंतर हत्तीनीला क्रेनच्या साह्यानं उचलून तिच्यावरती उपचार सुरू केले. तिला पाणी पाजण्यात आलं, फळे खाऊ घातली, ती तिनं खाल्ली सुद्धा. हत्तीनीला क्रेनच्या साह्यानं कृत्रिम तळ्यात उपचारासाठी उतरवलं. त्यानंतर सुरुवातीचा काही काळ उपचाराला तिनं प्रतिसाद दिला. मात्र 21 मे रोजी तिची प्रकृती खूपच खालावली आणि त्यात त्या हत्तीनीचा मृत्यू झाला. सुरुवातीला वनविभागाच्या डॉक्टरांना हा मृत्यू हार्ट अटॅकने झाला असावा असा संशय आला होता. मात्र शवविच्छेदनादरम्यान त्यांना समजलं की ह्या आईच्या पोटात 15 महिन्यांचं बाळ आहे आणि आईच्या मृत्यूमुळे त्या निष्पाप बाळाचा देखील मृत्यू झालाय. मंडळी, त्या हत्तीच्या पोटात फक्त बाळच नव्हतं, तिथं होतं 5 किलो प्लास्टिक. शवविच्छेदनादरम्यान वनविभागाच्या डॉक्टरांना समजलं की प्लास्टिकमुळे हत्तीनीच्या हार्ट, किडनी आणि लिव्हरला इजा झाली आणि त्यामुळं तिचा आणि तिच्या पोटातल्या बाळाचा मृत्यू झालाय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जंगलात राहणाऱ्या हत्तीनं एवढं प्लास्टिक खाल्लं कुठं? तर तिच्या मृत्यूला कारणीभूत असलेलं प्लास्टिक तिला कुठं मिळालं ह्याचं उत्तर आहे सोमयापालायम ग्रामपंचायतीनं मरुदमलाई मंदिराजवळ जंगलाच्या बाजूला उभारलेला एक कचरा डेपो. हा कचरा डेपो अगदी जंगलाला चिटकून असल्यामुळं फक्त हत्तीनच नाही तर अनेक शाकाहारी प्राणी या कचरा डेपोमध्ये येतात आणि काहीतरी अन्न मिळेल या आशेनं तिथं हुडकतात. ते अन्न खातात पण त्याच्यासोबत प्लास्टिकसुद्धा खातात. जिल्हा वनविभाग अधिकारी जयराज यांच्या म्हणण्यानुसार वनविभाग गेले 5 वर्ष सोमयापालायम ग्रामपंचायतीला आपला कचरा डेपो हटवण्यासाठी नोटीस देते. मात्र ग्रामपंचायत नेहमीप्रमाणे फक्त हो होची उत्तरं देते आणि सगळा कचरा तिथेच टाकला जातोय. 5 वर्षात ग्रामपंचायतीला कचरा डेपोसाठी एकही दुसरी जागा मिळाली नाही. ही आश्चर्याची गोष्ट आहे. कचरा खाऊन प्राणी मरण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधी सुद्धा अनेक प्राण्यांचा जीव इथला कचरा खाऊन गेलाय. मात्र व्यवस्थेला अजून सुद्धा जाग आलेली नाहीये. एका गर्भवती हत्तीनीचा आणि तिच्या 15 महिन्यांच्या गर्भस्थ बाळाचा मृत्यू केवळ प्लास्टिक खाल्यामुळे झाला नाही, तर ही संपूर्ण व्यवस्थेच्या अपयशाचा मृत्यू आहे. तिच्या पोटातलं बाळ हे आपल्या बेशिस्त, बेजबाबदार आणि भ्रष्ट व्यवस्थेचं बळी ठरलंय.
त्याच्या मृत्यूची जबाबदारी कुणाची? वन्यजीव संरक्षण कायद्याचं नेमकं झालं काय? आपण सगळेच दोषी आहोत. हत्तीण मेली कारण आपली व्यवस्था अपयशी ठरली. कचऱ्याचं नीट व्यवस्थापन नाही, जंगलाचं संरक्षण नाही. ही गर्भवती हत्तीण प्लास्टिक खाऊन मेली नाही, तिला मारण्यात आले. तिचा खरं तर खून झालाय या बेजबाबदार, बेफिकीर आणि कुचकामी व्यवस्थेमुळं. 15 महिन्यांचं बाळ तिच्या पोटात तडफडत मेलं कारण तिच्या पोटात प्लास्टिक गेलं होतं आणि त्याची कोणतीच जबाबदारी कुणीही घ्यायला तयार नाहीये. कचरा व्यवस्थापन फेल, वनविभाग गप्प, प्रशासन थंड. ही यंत्रणा मूकप्राण्यांच्या जीवाशी खेळते आणि तरीही मोकळी फिरते. या हत्तीणीला आणि तिच्या अजन्म्या बाळाला कुणीही वाचवू शकत नाही, कारण कोणाला काही फरकच पडत नाही. मंडळी, हा अपघात नाही, हा एक प्रकारचा खून आहे आणि दोषी आहे ही सिस्टीम, आपण सगळे. आज जर आपण सगळे गप्प बसलो तर उद्या आणखी किती प्राण्यांची बळी लागणार? सगळ्यात शेवटी सांगायचं म्हणजे एवढंच की जेवढा अधिकार मानवाचा आपला ह्या सगळ्या भूतलावरती आहे, तेवढाच अधिकार या मुक्या प्राण्यांचा सुद्धा आहे. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या प्रकरणाबद्दल तुमची काय मत आहेत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.